झुलेलाल वॉटर पार्कचा होळी धमाका. झुलेलाल water park येथे झालेल्या होळी उत्सवाला प्रचंड प्रतिसाद. जळगाव शहरातील शिरसोली रोडवर असलेले झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळी धमाका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या होळी धमाका कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील शेकडो नागरिकांनी येथील संगीताच्या तालावर पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा केला. खानदेशातील एकमात्र मोठा असणाऱ्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळी धमाका कार्यक्रमांसाठी खास मुंबई येथून प्रिया यांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी या ठिकाणी विविध गेम्स आणि क्विजच्या माध्यमातून त्यांनी अबालवृद्धांना खेळवून ठेवले, तर कपलसाठी या ठिकाणी विविध मनोरंजनपर गेम्स सादर करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खास दिल्ली येथून धमाका ढोल पथकाला पाचारण करण्यात आले होते. विशेष करून पंजाबी भांगड्यांपासून ते अस्सल मराठी ठेक्यावर उपस्थितांनी जोरदार नृत्य करून होळीचा आनंद या ठिकाणी लुटला. दरम्यान, झुलेलाल वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या विविध वयोगटातील ग्राहकांसाठी येथे अतिशय चोख व्यवस्था करण्यात आली आहे. एंट्री करण्यापासून ते बाहेर जाईपर्यंत ग्राहकांना आनंद लुटता यावा म्हणून प्रशिक्षित कर्मचाऱ्यांचा ताफा तैनात करण्यात आला आहे. विशेष म्हणजे जेथे फूड जंक्शनमध्ये विविध स्वादिष्ट विशेष वाजवी दरात उपलब्ध करण्यात आले आहे. विशेष म्हणजे झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आता वेज पूल उभारण्यात आले आहे. तसेच यांच्या जोडीला अद्ययावत गेम्सच्या माध्यमातून बच्चे कंपनींना अजून एक नवे मनोरंजनाचे दालन उपलब्ध करून देणार असल्याची माहिती झुलेलाल water park कंपनीचे संचालक नीरज जयस्वाल यांनी दिली आहे. झुलेलाल वॉटर पार्कच्या नोंदणीसाठी 9890770859 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
आज होली का महोत्सव जो झूलेलाल water park resort में था, तो हाउसफुल था. कम से कम 1200 से 1300 लोगों ने विजिट किया है और शो हाउसफुल है और आगे 10 दिन या 15 दिन के भीतर वेव्स भी चालू होने वाला है और कई एक्टिविटीज़ चालू होने वाली है. जलगांवकरों के लिए मैं एक ही आह्वान करूंगा कि एक बार इस water park पे ज़रूर विजिट करें.
So guys, I am damn excited today. I'm here at Jhulelal Water Park and Resort. और मुझे मैं बता नहीं सकती मुझे कितनी खुशी हो रही है. आप लोग यहाँ देख रहे होंगे कि जितने भी लोग हैं, फुल ऑन सराबोर मस्ती में. एंड वैसे तो मैं यहाँ पे आई थी एंकरिंग करने, बट मुझसे बिल्कुल नहीं रहा गया. यहाँ पे जो क्राउड है और जितने लोग हैं और यहाँ की जो गैदरिंग है, it's just amazing. और मैं आप लोगों को प्रेफर करूंगी कि मैं मुंबई से यहाँ आई हूँ तो आप लोग अपने घरों से यहाँ तो आ ही सकते हैं.
हे पूर्ण पैसे वसूल आहे आणि water park खूप छान आहे आणि सगळी फॅसिलिटी आहे. 600 रुपयामध्ये अशी कुठे कुठल्याही water पार्कमध्ये फॅसिलिटी नाही आहे. आपल्या झुलेलाल water पार्कमध्ये व्हिजिट द्या आणि पूर्ण पैसे वसूल आहे. फुल एन्जॉय आहे. फॅमिलीसाठी एकदम उत्तम सोय आहे, जेवणाची सगळं सोय आहे आणि फुल फॅमिलीसाठी एकदम सेफ्टी जागा आहे.